उल्हासनगर महापालिकेनं मंगळवारी शहरातील आणखी दोन अनधिकृत डान्स बारवर धडक कारवाई करत हे बार जमीनदोस्त केलेत. उल्हासनगरच्या कॅम्प चार मधील राखी आणि कॅम्प तीन मधील चांदनी बारवर महापालिकेनं कारवाई केली. अनधिकृत बार, पब यांच्यावरील कारवाईच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर उल्हासनगर शहरात महापालिकेनं धडक कारवाई सुरू केली आहे. या कारवाईत आतापर्यंत ॲपल, एंजल, वर्षा या अनधिकृत डान्स बारवर कारवाई करण्यात आली होती. यानंतर आता चांदनी आणि राखी या आणखी दोन बारवर उल्हासनगर महापालिकेनं कारवाई केली आहे. उल्हासनगर महापालिकेनं केलेल्या कागदपत्रांच्या पडताळणीत हे दोन्ही बार अनधिकृत असल्याचं आढळून आल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत हे दोन्ही बार पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलेत. या कारवाईमुळे उल्हासनगरमधील अनधिकृत बार चालकांचे धाबे दणाणले आहेत. भविष्यात आणखी काही बारवर कारवाई केली जाणार असल्याची माहिती यावेळी उल्हासनगर महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी दिली आहे.
उल्हासनगर शहरातील अनधिकृत ऑर्केस्ट्रा बारवर कारवाई करण्यासाठी माननीय आयुक्तांनी आम्हाला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने सर्व बारवर नोटीस बजावण्यात आली होती आणि प्रत- सर्व बारवर टप्प्याटप्प्याने कारवाई सुरू आहे. आज कॅम्प नंबर चार येथील राखी बार, कॅम्प नंबर तीन येथील चांदणी बार या दोन बारवर पोलीस बंदोबस्तात अ, निष्कासनाची कारवाई करण्यात आलेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.